शेतकऱ्यांसाठी ही लोक कलंक आहेत. आता ते कसं पहा. एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. त्यामध्ये घोसाळा, ज्याला काही भागामध्ये भोपळा असंही संबोधलं जातं. आता खरोखरच इंजेक्शन दिल्यानंतर हे भोपळे वाढतात का, हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्की कळेल. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ काढणाऱ्या व्यक्तीने हे इंजेक्शन का देतात असं विचारल्यावर सदर व्यक्ती इंजेक्शन किड्यांना मारण्यासाठी देत असल्याचं सांगतात. पण थोड्या वेळाने घोसाळा ही फळभाजी मोठी करण्यासाठी इंजेक्शन देत असल्याचं सदर व्यक्ती मान्य करते. तर हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे. आता हे खरं आहे का? तर आरोप मान्य करण्यात येत असलेला व्हिडिओ स्क्रिप्टेड असल्याचं नेटकऱ्यांनी सांगितलं असून घोसाळा या फळभाजीला मोठं करण्यासाठी कोणताच शेतकरी इंजेक्शन देत नाही. हा शेतकऱ्यांना कलंकित करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं नेटकऱ्यांनी म्हटलेलं आहे. शेतकऱ्याच्या वेशात लपलेले हे राक्षस आहेत, ज्यांना आपण अन्नदाता म्हणतो, ज्यांची पूजा करतो, त्यांच्यातच काही स्वार्थी लोक आहेत जे सामान्यांच्या नसात विष कालवत आहेत. सरकारने प्रत्येक गावात पातळीवर अशा लोकांना शोधून त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, असं ट्विटरवर NCIBकडून मान्य करण्यात आलेलं आहे.